नीलमताई सारख्या माझ्या आदर्श कायम राहिलेल्या आहेत आणि त्या मला सासूसारख्या नाही, मगाशी म्हटलं की त्या मला आईसारख्या सांभाळून घेणाऱ्या आहेत आणि त्या त्या आहेत म्हणून मला खूप आधार आहे.
28 जुलै 2022 रोजी sushma andhare यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता. त्यावेळी अनेकांना आश्चर्य वाटलं. हिंदू देवदेवता तसेच बाळासाहेब ठाकरे ते आदित्य ठाकरेंवर टोकाची टीका करणाऱ्या सुषमा अंधारेंना ठाकरेंनी प्रवेश दिला आणि उपनेतेपदाची जबाबदारी देखील दिली होती. त्यावरून चर्चाही झाल्या. त्यावेळी neelam gorhe यांनीच अंधारेंच्या हाती शिवबंधन बांधलं होतं. शिवाय अंधारेंनी neelam gorhe या आदर्श आहेत असं देखील त्यावेळी सांगितलं. तसेच अंधारेंच्या ठाकरे गटात प्रवेशामागे neelam gorhe होत्या. मात्र तरीही सुषमा अंधारेंनी 2017 ते 2022 आपला पक्षप्रवेश neelam gorhe यांनी रोखल्याचं सांगितलं. पहा 28 जुलै 2022 मध्ये काय घडलं होतं.
नीलमताई सारख्या माझ्या आदर्श कायम राहिलेल्या आहेत आणि त्या मला सासूसारख्या नाही, मगाशी म्हटलं की त्या मला आईसारख्या सांभाळून घेणाऱ्या आहेत आणि त्या त्या आहेत म्हणून मला खूप आधार आहे. मग अगदी माहेरचा माणूस म्हणून इकडे सचिन भाऊ आहेत, सचिन आहिरजी, ही सगळी मंडळी आणि शिवसेनेचे तमाम तमाम सगळेजण आपल्या सगळ्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
प्रवेशाचा किस्सा
आणि हो, आज जोरजोरात गळे काढून रडायचं आणि उद्या एका दुसऱ्या गटात सामील व्हायचं असंही होणार नाही. आणि अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं की खूप लोक म्हणाले अरे तुम्ही टीका केली होती, तर हे माझं ऑलरेडी बोलून झालेलं आहे, हे क्लिअर करून झालेलं आहे. यावर फक्त एक वाक्य सांगेल की कपटी मित्रांपेक्षा दिलदार शत्रू कधीही परवडतात. आणि आम्ही दिलदारपणे कधी काळी टीकाही केली असेल, पण आज दिलदारपणे जर आमच्या सगळ्यांचा एकच संविधानिक शत्रू असेल तर त्यांच्याशी लढण्यासाठी आदरणीय उद्धव साहेबांचं नेतृत्व सहर्ष मान्य करत आहोत.
प्रसंगाची आठवण करणारे जो नीलमताईंच्या बाबतीत ती आठवण आहे, कारण नीलमताईंचं सुद्धा एक संपूर्ण राजकीय वाटचाल पाहिली तर त्याही काही कडवट हिंदुत्ववादी नव्हत्या. मला तर वाटतं त्या शिवसेनेच्या पलीकडच्याच बाजूला होत्या. किती वर्ष झाली आता माझ्या लक्षात नाही, 24 वर्ष झाली. आणि एक दिवस मला निरोप आला की नीलमताई गोरेंना भेटायचंय. म्हटलं बाई तशा थोड्या काय त्याला शब्द म्हणतात, <laughs> खडूस <laughs> असं त्या म्हणाल्या, मी नाही म्हणालो. तर ठीक आहे, बघूया बोलून. पण आज सुषमाताई तुम्ही प्रवेश केलेला आहात, मी तुम्हाला एक जबाबदारी देतोय, ती म्हणजे जिला जसं नीलमताई एक न्याय देत आहेत तसा मला तुमच्याकडनं तो अपेक्षित आहे. ती जबाबदारी नीलमताई त्यांना आपण आज मला असं वाटतं एक उपनेतेपदाची जबाबदारी.
तर अशा प्रकारे सुषमा अंधारेंना neelam gorhe यांनीच पक्षात घेतलं. तसेच अंधारे यांनी गोरेंनाच आदर्श मानलं होतं. मात्र सध्या दोघींमध्ये वाद पेटलाय. नीलम गोऱ्हेंनी मर्सडीजचा विषय काढल्यानंतर sushma andhare यांनी गोरे यांचाच इतिहास काढलाय. किती पक्ष बदलले यापासून ते थेट वैयक्तिक गोष्टींवरून sushma andhare बोलल्या. मात्र त्याच sushma andhare एकेकाळी नीलम गोऱ्हेंनाच आदर्श मानत होत्या. त्यामुळे राजकारणात हे असंच असतं, भूमिका बदलतात याचंच हे उदाहरण म्हणता येईल. एकूणच याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.